नमस्कार, मी कल्पना बांदेकर आरंदेकर Mejwani Aani Barch Kahiमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आम आमची फॅमिली पिकनिक आहे पाठारेवाडी इथे आम्ही आज चाललो आहे. चला तर मग तुम्ही पण आमच्याबरोबर या पिकनिकला.
ते पाठारेवाडी इथं ना.
आई ग,
हे बघ,
तिथे येतील बघ ना. अरे राहायचं नाही काय मग.
राहणारे माणसांचं आहे ते. मी तर बोलतो तुला दोन घ्यावे लागतील त्याप्रमाणे मी हे बघतोय त्याप्रमाणे.
होय.
कुठून आलाय तुम्ही? कल्याणवरून आलाय तुला?
तर आम्ही पोचलो, गाडीतून सामान शिफ्ट केलं आणि निघालो आमच्या रूमच्या दिशेने. तर इकडे ह्या दोन खोल्या आहेत जिकडे आम्ही आमचं सामान शिफ्ट केलं. आणि ही अशी आहे रूम. आतमध्ये दोन बेड आहेत, आरामात चार जण झोपू शकतात इकडे. टेंट टाईपमध्ये रूम आहे. रूममध्ये फुल ए सी, पंखा दोन्ही सुविधा दिल्या होत्या. त्याच्यानंतर हा वॉशरूम. तर आता आम्ही फ्रेश होऊन जाणार आहोत नाश्ता करायला. संध्याकाळी त्या लोकांनी नाश्ता ठेवला होता. चला तर बघूया नाश्त्यामध्ये काय आहे. इथे आहे ब्रेड, कांदा भजी, बटाटा भजी आणि वडा आणि चटणी मिरची. तर ही मी माझी प्लेट घेतली आहे. तर या तुम्ही पण खायला. तर इकडे सगळेजण खाऊन रेडी झाले पुढच्या गेमसाठी. सो इकडे सगळेजण गेम खेळत आहेत. खूप गेमची व्हरायटी खूप छान होती आणि वेगळा सेक्शन होता गेमसाठी. त्याच्यानंतर आम्ही अर्ध्या जणांनी इकडे हाऊजीची प्लॅनिंग केली होती खेळायची. सो हाऊजी खेळलो, खूप छान मजा आली हाऊजी खेळताना. तर इकडे प्रत्येकजण येऊन दाखवत होते आणि चेकिंग चालू होतं, बरोबर झाली आहे की नाही हाऊजी. त्याच्यानंतर फुल हाऊजी झाली. फुल हाऊजीचे हे आमचे चार विनर. तर इकडे जेवणाची तयारी चालू होती. भाकऱ्या मस्तपैकी गरम गरम होत होत्या. तोपर्यंत आम्ही मेन्स डे सेलिब्रेशन करायचं ठरवलं. आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी मेन्स डे होता. सो केकची ऑर्डर आम्ही त्यांना आधीच दिली होती. हे सगळ्या मेन्ससाठी सरप्राईज होतं. सो त्याच्यानंतर आम्ही ते त्यांच्याकडून त्यांच्याकडूनच केक कटिंग करून घेतला.
केक कटिंग झाला, त्याच्यानंतर लहान मुलं पाळण्यावर, घसरगुंडीवर चांगले मनसोक्त खेळत होते आणि इथे आमच्या आत्या आणि काका त्यांचे जुने खेळ खेळत होते. त्याच्यानंतर जेवणाची तयारी झाली होती, त्यांनी आम्हाला जेवणासाठी बोलवलं. तर चला बघूया जेवणामध्ये मेनू काय काय आहे.
सलाड, मीठ, चटणी. हे काय आहे? ठेचा, लोणचं, भाकरी. अच्छा, पिठलं भाकरी आहे. हो, आई शपथ. वांग्याचं भरीत, भात, वरण, कटलेट, पापड,
जेवणावर मस्तपैकी ताव मारून आम्ही आईस्क्रीमची पार्टी केली. दुसऱ्या दिवशी पहाटे उठून अर्धी जणं बॅडमिंटन खेळत होते तर अर्धी जणं वॉक करत होते. त्याच्यानंतर आम्ही गेलो नाश्ता करायला. नाश्त्यासाठी मेनू होता मिसळपाव, तर हा कांदा, फरसाण, लिंबू, ही मिसळ होती, पाव आणि याच्यात होते पोहे.
कांदा, फरसाण, लिंबू, मिसळ, पाव आणि पोहे.
सो इथे सगळीजणं बसले आहेत नाश्ता करायला. मी सुद्धा माझी प्लेट घेतली आणि नाश्ता केला. त्याच्यानंतर आम्ही आलो नर्सरी बघायला. खूप छान अशी नर्सरी आहे तिकडे.
आता आम्ही जातो स्विमिंग पूलला.
स्विमिंग पूलमध्ये मस्त दोन अडीच तास आम्ही खेळलो, खूप मजा केली.
आता वाजले दुपारचे अडीच. आम्ही चाललो आता जेवायला. चला, तुम्हाला दुपारच्या जेवणामध्ये काय मेन्यू आहे तो दाखवते. चपाती, मटर पनीर,
उघडू मी उघडते. भेंडी मसाला,
भेंडी मसाला,
हा राईस,
पाव, दाल,
डाळ, कोथिंबीर वडी,
कोथिंबीर वडी, त्याच्या चटणी लाल,
पाव, पॅटीस,
आओ गुलाबजाम.
वाव, गुलाबजाम.
आणि चिकनमध्ये दोनच मेन्यू होते, एक चिकन रस्सा आणि चिकन फ्राय केलेले. तर आम्ही मस्तपैकी जेवणावर ताव मारला. त्याच्यानंतर थोडंसं फोटो सेशन केलं आणि आम्ही निघालो घरी जायला. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.